जायचंय सुर्र पुण्याला, म्हणून आज सगळे प्रोडक्ट व्हिडिओ करून घ्यायचा आहे. कारण की लय लोक म्हणतात रोज तेच सांगते, आता जातो आता जातो. अरे बाबा एकदम नसते जाता येत, कामं धंदे असतात मागं माणसाच्या काही, ते पुरे करून निघा लागते. एकदम असं आहे काय बोरा बिस्तरा गुंडाळलो निघालो. हॅलो फ्रेंड्स, फ्रेंड्स हॅलो बोलो. आज काय खायचं आहे?
काहीच नाही.
लिट्टी चोखा म्हण मला. इकडे बघ, इकडे बघ, काय खाणार आज आपण सांग सांग. आज माझ्या स्वराजला लिट्टी चोखा खायचा. काय खायचं मग? आम्ही कॅमेरा झाला चालू की जरा नाटकं करतो. तर welcome back to my channel Mohini Hajare. कशी आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त मजेत असणार आहे. मी जस्ट आता ना म्हणजे स्वराजची TC वगैरे घेऊन आलेला आहो घरी. मनीषा गेलेली आहे तिच्या गावाला आणि मी आलेली आहे माझ्या घरी. तर आले आले आधी फ्रेश झाली आणि प्रमोशनची व्हिडिओ 4 ते 5 शूट करून घ्यायची आहे. आणि स्वराची मिट्टी चोखा लिट्टी चोखा काय आहे ते खायची भरपूर अशी इच्छा होती, तर म्हणून आता रेसिपी करायला सुरुवात केलेली आहे. तर आई इथं.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हॅलो बिनो पुणेकर, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे, कारण मी आलेली आहे तुमच्या पुणे सिटीमध्ये राहायला. कारण पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि इथं जॉबही भरपूर आहे आणि जर आपण एखादा बिझनेस लावला तो सुद्धा खूप छान चालतो. तर आम्हाला उद्या निघायचं आहे, म्हणून इथं जे काही प्रमोशन व्हिडिओ होते ते शूट करून घ्यायचे होते. आणि विशेष म्हणजे आता जाण्याच्या अगोदर पार्टी. तर स्वराला लिट्टी चोखाला आवडते. आता मिट्टी म्हणतात की लिट्टी म्हणतात ते माहीत नाही. लिट्टी चोखा आज मला रेसिपी करायची होती आणि म्हटलं चला आई नेहमी स्वयंपाक करते, आज आपण पण करूया. तर कसं आहे, कुठंही सेट व्हायचं म्हटलं किंवा शिफ्टिंग म्हटलं सोपी नसते. आणि ज्या माझ्या मागं तर पुरुष पण नाही आहे किंवा भाऊ पण नाही आहे जेणेकरून माझी शिफ्टिंग लवकर होणार. मला प्रत्येक जागी मनुष्यबळ घेण्यासाठी पैसेच द्यावे लागतात, कारण मी ना मानलेला भाऊ आहे ना कोणी आहे. त्याच्यामुळं मी प्रत्येक काम हे पैसे देऊन करते, जेणेकरून आपल्याला कोणी उद्या बोट दाखवायला नको की तुमचं ते काम मी फ्रीमध्ये करून दिलेलं होतं. तर माझ्या मागे काही कामं होते. सगळ्यात अगोदर पुण्याला जाणं येणं केलं तेव्हा मी फ्लॅट्स वगैरे बघून घेतले. मला फ्लॅट स्वस्तात मस्त भेटलेला आहे, जो माझ्या फॉलोअर्सचाच आहे आणि त्यांना सगळी परिस्थिती माहिती असल्यामुळे त्यांनी खूप कमी रेंटमध्ये मला तो दिलेला आहे. तर आता मी तिथे जाणार आहे. स्वराजच्या TC वगैरे काढून घेतलेली आहे आणि इथं फायनली डाळ भातचा कुकर आईने लावून दिलेला होता आणि आई बिट्ट्यांचं भिजवत होती आणि मी इथं करत आहे लिट्टी चोखा करण्यासाठी 2 वांगी घेतली, 3 बटाटे आणि 2 उकडलेली बटाटे. तर बटाटे उकळून घ्यायची आणि 2 वांगी अशी घ्यायची आणि याच्यामध्ये लसण आणि हिरवी मिरची टाकायची आणि ते मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायची वांगी.
ते भाजणं झाले की लगेच ना टोमॅटो पण लालसर भाजून घ्यायचे. तर ह्या होत्या बिट्ट्या. तर काही काय दाल बाटी पण ते बाटी पण करणार होतो आम्ही, परंतु स्वराला बिट्ट्या आवडतात म्हणून तिच्यासाठी बिट्ट्या करत होती. तर आजचा स्वयंपाक मी करत होते आणि या ड्रेसचा म्हणजे प्रमोशन व्हिडिओ पण करायचा होता. सर्व प्रमोशन व्हिडिओ करून एडिटिंग वगैरे करून सामान गाडीवाला सांगितला, त्याच्यानंतर 2 हमाल सांगितले की जेणेकरून माझं राहिलेलं जे सामान होतं काही, कारण एवढं मोठं साहित्य मी पुण्याला नेणार नव्हती, फक्त लिमिटेड भांडे वगैरे नेणार होती आणि काही सामान वगैरे मी घरीच ठेवणार होती, कारण आता महालक्ष्मी वगैरे मला तिथंच करायला जायचं होतं म्हणून अर्ध सामान मी सोबत आणलेलं आहे आणि अर्ध सामान मी घरी ठेवलेलं आहे, जे की समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आता फायनली बिट्ट्या वगैरे मी तळून घेतलेला आहे. डाळ भात पण केलं होतं आई आणि भाजी तर करायचीच नव्हती. तर आता इथं बिट्ट्या वगैरे तळून घेतलेल्या आहे आणि बिट्ट्या तळून घेतल्यानंतर आता मी करणार आहे लिट्टी चोख्याची रेसिपी. तर इथं जे 2 बटाटे मी उकळून घेतलेले होते ते एकदम बारीक करून घेतले. ते बारीक केल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये जे भाजून घेतलेली वांगी होती ना ते सुद्धा मी बारीक करून घेतली, स्मॅश करून घेतली एक जीव. आणि टोमॅटो होता ना तो मिक्सरमधून काढून घेतला आणि ते सुद्धा पेस्ट मी याच्यामध्ये टाकलेली आहे. एक म्हणजे मराठीत जर म्हटलं तर कच्चं भरीत जरी म्हटलं तर चालते. त्याच्यानंतर तिखट टाकलं, मीठ टाकलं आणि थोडीशी हिरवी मिरची, सांबार टाकला, कोथिंबीर आणि त्याच्यानंतर हे चाट मसाला टाकला, आमचूर पावडर टाकली आणि थोडंसं गरम तेल टाकलं. अशा पद्धतीने आपला लिट्टी चोखा आता तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा, खूप टेस्टी आणि खूप छान लागते. तर आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर अशा पद्धतीने ते एकजीव करून घेत आहोत. झालेली आहे आपली रेसिपी तयार. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप म्हणजे खूप छान रेसिपी लागते. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ वगैरे शूट करून आम्हाला निघायचं होतं. आणि मला ना नेहमी म्हणजे आता निगेटिव्ह लोकांकडे तर मी लक्ष देत नसते, त्या लोकांचं असं म्हणत होते काय पुन्हा पुण्याचं घेऊन घेतली, रोज तेच सांगते, आज जाते उद्या जाते आज. शिफ्टिंग म्हटलं म्हणजे एवढं खायचं काम नाही आहे, शिफ्टिंगला वेळ हा लागतच असतो, बरोबर ना. तर माझी भाजी तर तयार झालेली आहे आणि बिट्ट्या पण तळलेल्या आहे आणि इथं मी जे बाटी असते ना ते पण करून घेतलेले आहे, खूप छान लागते. आपल्याला काय करायचं, जाडसर गहू दळून आणायचे असतात, त्याच्यामध्ये थोडंसं गरम तेल, सोडा, मीठ टाकायचं आणि नंतर ते गोळे करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने वाफून घ्यायचं याच्यात. खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय. आणि विदर्भात आमच्या रोडगे, बिट्ट्या हे जे आहे ना हे खूप फेमस रेसिपी आहे आणि सर्वजण लोकं करत असतात. तर अशा पद्धतीने माझं प्रमोशन प्लस खाणं पिणं सर्व काही चालू असते. तर फायनली आता ही रेसिपी झालेली आहे. रेसिपी झाल्यानंतर मी त्याचा व्हिडिओ पण शूट केलेला आहे आणि व्हिडिओ शूट केल्यानंतर आता इथं आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. तुम्ही पण या जेवण करायला मस्तपैकी बाटी, मिट्टी चोखा, बिट्ट्या, डाळ भात, सलाद आणि मस्तपैकी आमटी. तर हे सर्व जेवणाला केलं होतं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मी याचा व्हिडिओ केलाच नाही, मग लगेच मी व्हिडिओ शूटसाठी गेले.
हाय फ्रेंड्स, आम्ही उद्या होणार आहे पुन्हा शिफ्ट. तर आज मी जेवणात काय घेतलेलं आहे नक्की बघा काय केलेलं आहे. हे आहे लिट्टी चोखा, हे आहे काय म्हणतात याला, चोखा, हे लिट्टी.
चोका.
ओके, ही मस्त आंब्याची आमटी, सलाड, डाळ, भात आणि बिट्ट्या पण केलेल्या आहेत. सोबत हा मिशोकडून घेतलेला आहे ड्रेस. बघा ब्लॅक ब्लॅक ड्रेस आहे, पूर्ण ब्लॅक ड्रेस आहे. बाह्यांवर बघा किती छान वर्क आहे, इथं पण एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि पायावर पण पायल वर्क आहे. तर ही रेसिपी थोड्या वेळाने शेअर होणार आहे आपल्या इन्स्टावर. फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा आणि ड्रेससाठी PPDM link price type करा. आणि मी तर आता करते जेवण. Okay, bye bye. तर या रूममधला, या घरातील आणि याच्यातील हे शेवटचं जेवण होतं आमचं, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं. तर इथं मस्तपैकी जेवण करायला बसलेला तुम्ही बघू शकता, आई, मी, स्वराज, स्वरा. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही बघा आज कॉम्बो ड्रेस घातलेला आहे आणि आजूबाजूचा पसारा नजरअंदाज करा, कारण इथं प्रमोशनचे कामं सुरू असतात, त्याच्यामुळे कपडे असेच असतात, व्यस्त पसरलेले असतात. एक ड्रेस वेअर केला की लगेच दुसरा, दुसरा केला की तिसरा, असं आमचं चालू असते. तर उद्या आम्हाला निघायचं आहे सुर्र पुण्याला, म्हणून आज सगळे प्रोडक्ट व्हिडिओ करून घ्यायचा आहे. पण की लय लोक म्हणतात रोज तेच सांगते, आता जातो आता जातो. अरे बाबा एकदम नसते जाता येत, कामं धंदे असतात मामा माणसाच्या काही, ते पुरे करून निघा लागते. एकदम असं आहे काय बोरा बिस्तरा गुंडाळलो निघालो, बाकीचं जे हागून ठेवलेलं आहे आपण ते तर साफ करून जा लागेल. काय राजू तुम्ही असं द्या. आमचे ड्रेस बघा बरं कसे आहेत.
तर कसं आहे ना, आपण जेव्हा व्हिडिओ वगैरे शूट करतो ना तेव्हा पसारा आपल्या घरात तसाच पडलेला असतो, त्याच्यात शूट चालू असते, एडिटिंग चालू असते, घरचे कामं, मुलांचा आरोह, त्याच्यामुळे ना घरात पसारा पडलेला असतो. आणि हे ना भरपूर असे पार्सल आलेले होते आणि त्यांना मी सांगितलेलं होतं की माझं शिफ्टिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे त्यांना व्हिडिओ सर्व शूट आजच मला करून द्यायचे होते. आणि हे ते स्कर्ट आलेले होते ज्याचा मी व्हिडिओ शूट केलेला होता.
मम्मी चल ना खाली, एवढा मोठा पर्स घेऊन बसलेली आहे.
चला बघा, तर पर्सचा व्हिडिओ आता झालेला आहे. ह्या 3 पर्स होत्या, खूप छान पर्स आहेत. हे बघा 256मध्ये ह्या 2 पर्स आलेल्या होत्या. सॉरी, 256च्या ह्या 2 पर्स आहे, म्हणजे तुम्हाला 123चीच एक पर्स मिळते आणि खूप छान आहे बघा. आणि ही बनीची आलेली आहे बघा, ही 175 की 76 काहीतरी समथिंग आहे. आणि हे शूज बघा वेस्टर्न वेअरवर खूप छान दिसतात जे की आलेले आहेत. आणि हे स्कर्ट पण खूप छान वाटत आहे. जेव्हा आपण पुण्यात जाऊ ना तेव्हा असे स्कर्ट वगैरे वेअर करून पहिले जुने कपडे आपले फाडून टाकू आपण, घालू घालू आणि नंतरच शिकू. परंतु घ्यायची गरजच नाही आपल्याला, दिवसभर तर मी प्रमोशनचेच कपडे घालून फिरतो. काय रात्रीचा नाईट ड्रेस घातला की झालं, सकाळी आंघोळ केल्यानंतर एखादा ड्रेस घालतो मी 2 तासासाठी बस, नंतर दिवसभर हेच कपडे असतात मला, हा तो तो तो.
बंद.
तर पटपट प्रमोशन उरकून घ्यायचे आहेत आजच्या तारखेत आणि सध्या माझी म्हणजे विकनेस पण.
तर अशा पद्धतीने सर्व शूट माझ्या आटोपले फायनली. म्हणजे ह्या टॉप होते 5, त्याच्यानंतर हे डेनिमचे 2 स्कर्ट होते आणि अजून एक ड्रेस होता, बँगल्स होते आणि पर्स होत्या, 2 ते 3 प्रकारच्या पर्स होते, शूज होते, गॉगल होता, असं भरपूर सामान होतं ज्याचे मला व्हिडिओ शूट करायचे होते. ते सर्व व्हिडिओ शूट केले, नंतर एडिटिंग केली, एडिटिंग केल्यानंतर व्हिडिओ पोस्ट केले, ब्लॉग एडिट करून ठेवले, कारण आता मला इथून जायच्या अगोदर वायफाय वगैरे सर्व सर्व मला बंद करूनच निघायचं आहे. आणि काही लोक म्हातारी वगैरे मला म्हणतात, तर thank you so much. कसं आहे, म्हातारपण सर्वांनाच येणार आहे, कोणीच जवान राहणार नाही आहे. तर मी माझं काम करत आहे, तुम्ही तुमचं काम करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. आता नेक्स्ट व्हिडिओ माझे सर्व येणार आहे तुम्हाला पुण्यामधून. तर हे पण मला शर्ट होतं, तर हे शर्ट पण खूप छान आहे, स्वस्तात मस्त आहे. तर हे सगळे तुम्हाला प्रोडक्ट घेण्यासाठी मी यूट्यूबला लिंक देऊ शकत नाही, कम्युनिटीला लिंक शेअर करत होती. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन जागेवर भेटणार आहोत. आणि ते झाल्यानंतर किचन क्लीनर जो प्रोडक्ट होतो त्याचा पण व्हिडिओ करून घ्यावा लागणार. तर माझा तर दिवस मस्त जात आहे, तुमचे दिवस कसे जात आहे ते सुद्धा नक्की सांगा. आणि दिवसभर प्रमोशन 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 हेच माझं काम चालू असते. जे लोक म्हणतात ना तू दिवसभर काय करते, तर दिवसभर मी माझं हेच काम करत असते. याचं प्रमोशन करू दे, त्याचं प्रमोशन करू दे, त्याचा व्हिडिओ एडिट करू दे, याचा व्हिडिओ एडिट करू दे. बरं झालं मला जबाबदारी आहे, त्या जबाबदाऱ्यांमुळे मला दिवसभर काम करावं लागतं. आणि आपण जर आपल्या कामात व्यस्त असेल तर आपल्याला लक्ष द्यायला वेळच नसतो की बाकीचे इकडे काय चालू आहे, बरोबर. तर आजचा ब्लॉग असा एवढाच होता. आता तुम्हाला थोडासा माझ्या पुण्याचा ब्लॉग आणि व्हिडिओ दाखवते की माझं पुण्याचं घर कसं आहे कसं नाही. तर हे एक मोबाईल स्टँडचा व्हिडिओ होता, तो पण शूट करून घेतला. माझा पुण्याचा प्लॉट खूप छान आहे, सुंदर आहे. चला तर थोडंसं आपण तिकडलं पण घर बघूया आणि पूर्ण घर तुम्हाला माझं सामान वगैरे सेट झाल्यानंतर नक्कीच दाखवणार आहे मी. तर हे आहे आमचं पुण्याचा फ्लॅट जो की आम्ही घेतलेला आहे. खूप छान असा फ्लॅट आहे, खूप म्हणजे खूप तुम्हाला मी सांगू शकत नाही, परंतु अशा पद्धतीने पूर्ण घरात फ्लॅटमध्ये पसारा पडलेला आहे. कारण इथं थोडंसं त्यांचं किचनचं काम चालू आहे, ट्रॉल्या वगैरे लावून द्यायचं, पाण्याची टाकी वगैरे लावून द्यायचं, त्याच्यामुळे अजूनपर्यंत तरी मी पसारा लावलेला नाही आहे. माझ्या कॅन्टीनचं सर्व सामान मी आणलेलं आहे, कारण आपल्याला लवकरच इथं बिझनेस पण स्टार्ट करायचा आहे. तर तुम्हाला हा फ्लॅट लवकरच पाहायला भेटणार आहे माझं सर्व सामान सेट झाल्यानंतर. बाकी व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.